अशोक सोनवणे, अमरदीप सोनवणे आणि भैयासाहेब सोनवणे हे तिघेजण आवादा एनर्जी प्रकल्पावर वॉचमन म्हणून कार्यरत होते. या ठिकाणी ड्युटीवर असताना सुदर्शन घुले त्याच्या साथीदारांसह आवादा एनर्जी प्रकल्पावर आला असल्याची माहिती या वॉचमननी दिली. सतीश भोसले उर्फ खोक्या याच्या कुटुंबियांनी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. वन विभागानं राहत्या घरावर कारवाई करून बेघर केल्याचा आरोप खोक्याच्या कुटुंबियांनी केलाय. अनेक वर्षांपासून या ठिकाणी वास्तव्य असल्यानं कुटुंबाचं पुनर्वसन करावं अशी मागणी खोक्याच्या कुटुंबियांनी केली आहे. मुंबईतील नाले सफाईच्या कामांवर आता ए आय कॅमेऱ्यांची नजर असणार आहे. नाले सफाईच्या कामांसाठी मनपाने दोनशे चाळीस कोटींचं टेंडर काढलंय. मात्र गैरव्यवहार टाळण्यासाठी मनपानं ए आय तंत्रज्ञानाचा आधार घेण्याचा निर्णय घेतलाय. मुंबई महानगरपालिकेच्या या निर्णयाचा आमदार रोहित पवारांनी स्वागत केलंय. औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावर परिणय फुके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आमची चूक लक्षात आणून दिली, ती चूक सुधारली जाईल असं त्यांनी म्हटलंय. संघ आमची मातृसंस्था आहे, काही चुका झाल्या तर ही संस्था लक्षात आणून देते, त्यामुळे आम्हाला सुधरवण्याचं काम आर एस एस करते असंही ते म्हणाले. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्यासह शेकडो समर्थकांना खालापूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. गनिमी काव्यानं भूमिगत होऊन रविकांत तुपकर मुंबईत दाखल होणार होते, मात्र खालापूर पोलिसांनी त्यांना नढाळ इथल्या पंचायत मंदिरामध्ये रोखून ठेवलंय. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आज मुंबईत आंदोलन करण्याचा इशारा तुपकर यांनी दिला होता. लाडकी बहीण योजनेवरून आदित्य ठाकरेंनी सरकारवर निशाणा साधलाय. सरकार आपल्या लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देणार होते, मात्र दिले नाहीत. आता औरंगजेबाच्या बहिणीला एकवीसशे रुपये द्यायला सुरुवात केली आहे असं त्यांनी म्हटलंय. विरोधी पक्षाच्या नेत्यांनी विधिमंडळाच्या कामकाजावर बहिष्कार टाकलाय. सभापती नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात महाविकास आघाडीने अविश्वास ठराव मांडलाय. उद्या काळ्या फिती लावून कामकाजात सहभागी होणार आहेत. सभापती सभागृहाच्या कामकाजात सहभागी झाल्यास आम्ही कामकाजात सहभागी होणार नसल्याचं विरोधकांनी म्हटलंय. नाशिक बाजार समिती सभापतीपदी कल्पना चुंभळे यांची निवड झाली आहे. यावेळेला त्यांनी मोदींसह अमित शहा, देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजनांचे आभार मानले. तसंच निरपेक्ष आणि स्वच्छ काम करण्याचे त्यांनी आश्वासन दिलंय. यावेळेला चुंभळे यांची सभापतीपदी निवड होताच पिंगळेंवर टीका केली आहे. जेएनपीटीला जोडणाऱ्या सहा पदरी रस्त्याला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. या मार्गाची लांबी अठ्ठावीस किलोमीटर असणार आहे. त्यासाठी चार हजार पाचशे कोटी रुपयांच्या खर्चाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. हा रस्ता मुंबई पुणे हायवे आणि मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला जोडला जाणार आहे. मुंबईतील बीकेसी मध्ये संस्कृतीचा वारसा सांगणारे वस्तू संग्रहालय आणि सांस्कृतिक केंद्र उभारण्यात येणार आहे. सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी विधानसभेत ही घोषणा केली आहे. राज्याच्या वैभवशाली परंपरेचं संवर्धन करणं हे राज्य शासनाचं कर्तव्य असल्याचं यावेळेला शेलार म्हणाले.
म्हाडाच्या वांद्रे इथल्या मुख्यालयाच्या आवारामध्ये मुंबई मंडळ नागरी सुविधा केंद्र उभारण्यात येत आहे. या नागरी सुविधा केंद्राचं काम अंतिम टप्प्यात आलंय, तर एप्रिलमध्ये हे नागरी सुविधा केंद्र सेवेत दाखल होणार आहे. त्यामुळे नागरिकांना आपली निवेदनं, पत्र, तक्रार या ठिकाणी जमा करता येणार आहेत. नीट पीजीच्या परीक्षा पंधरा जूनला होणार आहेत. वैद्यकीय राष्ट्रीय परीक्षा मंडळाकडून परीक्षेची तारीख जाहीर करण्यात आली आहे. संगणक आधारित होणारी ही परीक्षा दोन सत्रांमध्ये घेण्यात येणार आहे. तर परीक्षेशी संबंधित तपशील आणि इतर माहिती परीक्षा मंडळाच्या संकेतस्थळांवर उपलब्ध होणार आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमिक शाळेतील सेवा देणाऱ्या सतरा शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. दोन हजार पाच नंतर जुनी पेन्शन योजना बंद करण्यात आली होती. मात्र दोन हजार पाच पूर्वी ज्यांनी भरती प्रक्रिया सुरू केली असेल त्यांना पेन्शन लागू करावी असा निर्णय शासनानं घेतलेला आहे आणि त्यानुसार शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू केली. यावेळेला शिक्षकांनी आयुक्तांचे आभार मानले. शिर्डी विमानतळावर येत्या तीस मार्च पासून नाईट लँडिंग सुविधा सुरू होणार आहे. इंडिगो कंपनीचं विमान तीस मार्चला रात्री साडे नऊ वाजून पन्नास मिनिटांच्या सुमारास हैदराबादकडे उड्डाण करून नाईट लँडिंग सुविधेला सुरुवात करणार आहे. नाशिक कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरही शिर्डी विमानतळावर सुरू होत असलेली नाईट लँडिंगची सुविधा महत्त्वाची ठरणार आहे. जळगाव जिल्हा कृषी औद्योगिक संस्थेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली आहे. यामध्ये चेअरमनपदी रोहित निकम तर व्हाईस चेअरमनपदी अरविंद देशमुख यांची निवड करण्यात आली आहे. चेअरमन आणि व्हाईस चेअरमन या दोन्ही पदांसाठी प्रत्येकी एक अर्ज आल्यानं निवड प्रक्रिया बिनविरोध पार पडली आहे. माशांचे भाव गगनाला भिडले आहेत. होळीनिमित्त कोळी बांधव सुट्टीवर असल्यानं खोल समुद्रात मासेमारी करायला गेले नसल्यामुळे यामुळे मासेमारी बंद आहे. त्यामुळे मासळीचा भाव वाढला आहे. पापलेट, सुरमई, हलवा, जिताडा हजार रुपये किलो दरानं विकले जात आहेत. पुढील आठवड्यात कोळी बांधव पुन्हा मासेमारी सुरू करणार आहेत. त्यानंतर त्याचे दर पुन्हा कमी होतील अशी आशा आहे. पुणे जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प आज सादर करण्यात आला. प्रशासक राजवटीतील हा दुसरा अर्थसंकल्प आहे. अर्थसंकल्प प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटलांनी सादर केला. सातारा नगरपालिकेतील कर्मचारी संघटनांनी मुख्याधिकाऱ्यांच्या समर्थनार्थ एकजूट दाखवली आहे. मुख्याधिकाऱ्यांची बदनामी करणाऱ्या गावगुंडांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करू अशी ठाम मागणी या संघटनांनी केली आहे. एकोणीस मार्च एकोणीसशे शहाण्णव रोजी यवतमाळचे शेतकरी साहेबराव करपेंनी नापिकीला कंटाळून सहकुटुंब आत्महत्या केली होती. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पुसदमध्ये अन्नत्याग आंदोलन करण्यात आलं. नागरिकांसह विविध संघटनांनी एक दिवस उपोषण करत शेतमालाला हमीभाव आणि कर्जमुक्तीची मागणी केली आहे. चंद्रपूर शहरातील नव्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परिसरात आग लागली. बांधकाम करणाऱ्या कंपनीच्या गोदामाला आग लागली आहे. अग्निशमन दलानं घटनास्थळी पोहोचून आग विझवली, मात्र या घटनेच्या कंपनीचं मोठं नुकसान झालंय.
छत्रपती संभाजीनगरमधील गौताळा अभयारण्यामध्ये आग लागली. धुराचे मोठे मोठे लोट परिसरात पसरले. उन्हामुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या अभयारण्यामध्ये अनेक पशुपक्षी असल्यामुळे त्यांना आगीचा धोका आहे. कल्याण कोळसेवाडी पोलिसांनी रिक्षा चोरट्यावर कारवाई केली आहे. हा आरोपी कल्याण डोंबिवलीतून रिक्षा चोरून कर्जतमध्ये विकत होता याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी सापळा रचून या आरोपीला बेड्या ठोकल्या. तसंच आरोपीकडून चार रिक्षा जप्त करण्यात आल्या. मेरठमध्ये पती पत्नीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं नवऱ्याची हत्या केली आहे. हत्येनंतर नवऱ्याच्या शरीराचे पंधरा तुकडे करून एका ड्रममध्ये भरून त्यात सिमेंट टाकलंय. पती मर्चंट नेव्हीमध्ये काम करत होता. बावीस दिवसांपूर्वीच तो लंडनवरून मेरठमध्ये आला होता. पुण्याच्या सावित्रीबाई फुले विद्यापीठामधल्या मुलींच्या वसतिगृहामध्ये गांजा, मद्याच्या बाटल्या, सिगारेटची पाकिट आढळून आली आहेत. या संदर्भात एका विद्यार्थ्यानं विद्यार्थिनीची नावासहित तक्रार केली. तसंच विद्यार्थिनीने वसतिगृहाबाबत प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत कारवाईची मागणी केली आहे. Social media star Dhanashree Verma आणि क्रिकेटर युजवेंद्र चहल यांच्या घटस्फोटाच्या खटल्याचा निकाल तातडीने देण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहेत. मुंबई कौटुंबिक न्यायालय यांना हे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे गेल्या कित्येक दिवसांपासून सोशल मीडियात सुरू असलेल्या धनश्री आणि युजवेंद्र यांच्या घटस्फोटाच्या विषयावर पडदा पडणार आहे. मनमाडच्या दरेगावात कानिफनाथ महाराजांचा यात्रोत्सव सुरू आहे. या निमित्तानं रंगपंचमी रथोत्सव पार पडला. या रथोत्सवाला रंगांची उधळण करत सुरुवात होते. नवनाथांची वेशभूषा परिधान करून लहान मुलंही सहभागी झाले होते.